पंडिता, वाचका, ज्ञानिया, आत्मनिष्ठा, जीवनमुक्ता, पाच लोक आहेत. पंडित, वाचक, ज्ञानी, आत्मनिष्ठ, जीवनमुक्त. हे प्रत्येकजण जरा जरासे वेगळे असले पाहिजेत, नाहीतर द्विरुक्ती दोष होईल, नाही काय? हे वेगळे आहेत. कसे वेगळे आहेत म्हणाल? जे वाचक असतात ते पंडित असतीलच असं, जे पंडित असतात ते ज्ञानी असतीलच असं नाही, जे ज्ञानी असतात ते आत्मनिष्ठ असतीलच असं नाही, आणि जे आत्मनिष्ठ असतात ते जीवनमुक्त असतीलच असं नाही. एखाद्या वेळा असतील पण असतीलच असं नाही आहे, असा शब्द आहे, नाही काय? एखाद्या वेळा असतील पण असतीलच असं नाही आहे. वाचक आहे, वाचक म्हणजे अर्थबोध करून, म्हणजे वाचन करतो, शब्दाकडे लक्ष देतो आणि शब्दासहित अर्थाचा बोध जेव्हा होतो त्यावेळी त्याला पांडित्य रूपत आहे. ती पांडित्य रूपता ज्ञानरूपात ज्ञानी म्हणून घ्यायचं असेल तर ज्याप्रमाणे अर्थबोध झालेला आहे त्याप्रमाणे जो क्रिया करतो, कर्म करतो, तो ज्ञानी रूपात जातो. आणि निरंतर आत्मानुसंधानामध्ये तोच ज्ञानी भगवत चिंतनामध्ये ज्याचं ज्ञान झालेलं आहे, ज्या अर्थाचा बोध झाला आहे, अनुसंधान करतो, तो आत्मनिष्ठ आहे. आणि आत्मनिष्ठच पुढं जाऊन जीवनमुक्त अवस्थेची प्राप्तता करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.